हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास नागपंचमी सणासंबंधित महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके 1947 विश्वावसू नाम संवत्सर दक्षिणायन वर्षा ऋतू श्रावण मास शुक्ल पंचमी मंगळवार दिनांक 29 जुलै 2025 रोजी आहे. तर या नागपंचमीला आपल्याला नवनाग पूजन करायचे असते मित्रांनो, हे लक्षात घ्यावे. अनंत वासुकी शेषम पद्मनाभम च कंबलम शंखपाल धृतराष्ट्र तक्षकम कालियम तथा एतानि नवनामानि नागानाम च महात्मनाम सायंकाले पठे नित्यं प्रातः काले विशेषतः तस्मै विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्. मित्रांनो, त्रिशक्तीच्या तमोगुणातूनच नागांचा आविष्कार झाला आहे. यामुळे यांचे तामस, राजस व सात्विक असे तीन प्रकार पडले आहेत. कश्यप ऋषी व कद्रू यांच्यापासून सर्पाची पैदास झाली आहे. सर्व सर्पनाग जातींचा अधिपती आराध्य देवता भगवान शंकर आहेत. भगवान ब्रह्मा, विष्णू, महेश, गणेश, कार्तिकेय तथा सर्व शिवगण नाग देवतांनी संपन्न आहे. देवदानवातील समुद्र मंथन वासुकी सर्पाने शक्य झाले आहे. भगवान शिवासोबतच या नवनागांनीही हलाहल प्राशन केले होते. त्यामुळे भगवान शिवाचा त्यांना आशीर्वाद आहे, वरदान आहे. नागदेवताच आपल्या पृथ्वीचा मेरुदंड आहे. शेषनागाची शय्या भगवान श्री लक्ष्मीनारायणची आहे. भगवान श्रीकृष्णाने बालरूपातच याच श्रावण शुक्ल पंचमीला कालिया नागाचे मर्दन केले होते. आपल्या शरीरात मूलाधार चक्रात अचित शक्ती सर्पासारखे 3.5 वेटोळे घालून अर्धोमुख झोपलेली असते. सद्गुरूच्या कृपेने तिला जागे केले जाते आणि जीवाशिवाचे मिलन घडवून आणण्याचा प्रयत्न केला जातो. नाग हे मूळ पुरुषाचे प्रतीक, तर दिवा हे दीर्घायुष्याचे प्रतीक. मूळ पुरुषाच्या कृपेने घरातील सर्व हयात पुरुषांना दीर्घायुष्य लाभावे हा या व्रतामागचा उद्देश आहे. आजच्या दिवशी पहाटेच अभ्यंग स्नान करावे, नवीन वस्त्रालंकार धारण करावे. या नागपंचमी सणाला मुद्दामहून सवाष्ण स्त्रिया आपल्या माहेरी येतात. नागपूजन करून झाडाला गोल झाडाला दोसोल म्हणजे मोठा दोर बांधून झोके खेळतात. आपल्या कुटुंबातील एकूण पुरुष सदस्य जेवढे असतील त्या संख्येच्या दुप्पट संख्येत नागदेवी बनवा. काही भक्तगण कुटुंबातील स्त्रियांची संख्या देखील दुप्पट करतात, पण माझ्या मते हे योग्य नाही. याचा अर्थ एकूण कुटुंबातील संख्या दुप्पट करावी आणि तेवढे दिवे बनवावे. शक्ती ही शिवामध्ये समाविष्ट असते. शिव हा सर्व जीवांचा आत्मा आहे. मूळ पुरुषाचा आत्मा भगवान शिवच आहे. हे नागदिवे आपण पुरणाचे वा बाजरीचे वा कणकेचे उकडून बनवा. सोबत 2 दिवसे व 2 मुटके देखील बनवा. सर्व दिव्यात तुपाच्या वाती लावा. मेथीची वा हरभरा पानांची भाजी, वरण भात, पुरणपोळी देखील बनवा. पंचमी तिथी पाहून सकाळी वा सायंकाळी आपल्या देवघरातील सर्व देवतांची पंचोपचार वा षोडोपचार पूजा संकल्प सोडून करावी. संकल्पात आजच्या शिवमंदिरातील विशेष नागपूजेचा उल्लेख अवश्य करावा. देवघरातील देवतांना या दिव्यासकट गोडधोड अन्नाचा नैवेद्य विधिवत दाखवा. यात दूध लाह्यांचा समावेश असल्यास उत्तम. यानंतर आपल्या कुटुंबातील सर्व लहान सहान पुरुष मंडळींना विधिवत औक्षण करावे. त्यांच्या दीर्घायुष्यासाठी भगवान शिवाला प्रार्थना करावी. कोणाही पुरुषाचा आवडता पदार्थ एकच नसतो, अनेक असतात. तेव्हा ज्या पदार्थाचे नागदिवे बनवाल तोच पदार्थ एका तामणात काढा. उदाहरणार्थ बाजरी, गहू, चणाडाळ, तूप व गूळ या वस्तू आपल्या यथाशक्तीनुसार योग्य ब्राह्मणास विधिवत दान अवश्य करावे. शिवमंदिरात आपणास हाच दूध लाह्याचा प्रसाद नागदेवतेसाठी घेऊन जायचा आहे. श्रावण मासातील आपली रोजची संकल्प सोडून रुद्राभिषेक युक्त सेवा करा. शिवलिंगाला वेटोळे घालून बसलेला नागावर देखील अभिषेक संपन्न होणार. यात नंतर नेहमीप्रमाणे शिवलिंगाची व नागदेवतेची पूजा करा. भस्म, अक्षत, बेलपत्र वा बेलपत्र नागावर वाहण्याआधी नवनाग स्तोत्र वा नावांचा उल्लेख करा. नागांच्या नेहमीप्रमाणे आरती वगैरे करा. नागदेवतेला दूध लाह्यांचा नैवेद्य विधिवत दाखवा. या वेळेपर्यंतच आपण उपवास करावा. आजच्या या नागपंचमी सणाला आपल्या धर्मशास्त्रामध्ये काही कामे वर्ज्य सांगितले आहेत. कात्री, सुई, चाकू सुईचा उपयोग करणे, तळण काढणे, भूमी खोदणे इत्यादी कटाक्षाने टाळा मित्रांनो. नवनागाचे चित्र आपल्या घरी लाकडी पाटावर वा चौरंगावर वा भिंतीवर कशानेही काढून यांची पूजा करू नका. नवनाग यंत्राचे देखील पूजन करू नका. आपल्या देवघरात कोणतेही यंत्र ठेवू नका. गावाबाहेर कुठेही सापांचे वारूळ असतात तिथे जाऊन जिवंत सापांचे पूजन करू नका. नको ते धाडस करू नका. अंधश्रद्धेमध्ये राहू नका. एकट्या नागाची पूजा कुठेही करू नका. आपले मन हमेशा भीतीने ग्रासलेले राहील. प्रसन्न मनाने सेवा घडणार नाही. सापांना अपंग बनवणारे व्यक्तींना मदत करू नका. पैसे टाकू नका. दूध पाजण्याचा प्रयत्न करू नका.
गारुड्याकडील नागांचे केवळ लांबूनच मनोभावे दर्शन घ्या, त्यांना नमस्कार करा. नागदेवतेला बंदिस्त करणाऱ्या, खेळणे करणाऱ्या, पैसे कमावणाऱ्या गारुड्याबद्दल दया माया दाखवू नका. उलट तथास्तु म्हणून पुढे चला, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा नागपंचमी संबंधीचा माझा दुसरा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताने सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.